बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. घागर घेऊन पाण्याला गेली, पाण्याला गेली बाई यमुनेला गेली. घागर घेऊन पाण्याला गेली, पाण्याला गेली बाई यमुनेला गेली. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, चुंबड राहिली घरी रे. काय सांगू कान्हा, चुंबड राहिली घरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. बावरले बावरली मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. दही दूध घेऊन बाजाराला गेली, बाजाराला गेली बाई मथुरेला गेली. दही दूध घेऊन बाजाराला गेली, बाजाराला गेली बाई मथुरेला गेली. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, लोणीच राहिलं घरी रे. काय सांगू कान्हा, लोणीच राहिलं घरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाय पूर्ण कृपेने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, पूर्ण कृपेने बाय पूर्ण कृपेने. काय सांगू कान्हा, काय सांगू कान्हा, राधाच राहिली घरी रे. काय सांगू कान्हा, राधाच राहिली घरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे. बावरले बावरले मी हरी रे, बावरले बावरले मी हरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे, डोईवरचा पदर पडला खांद्यावरी रे.